मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही चाललोय शालू हॉटेलला फॅमिलीच्या बरोबर. आणि इथं बसले आर्या पण आता, आणि इथं पप्पा पण बसले आता. आणि इथं मम्मीने घेतली आता तयारी करायला. हॉटेलला जायच्या पहिले आम्ही चाललोय बड्डेला सचिन काकाच्या पोराच्या. आणि इथं आमची आंटी पण तयार झाली. आम्ही आता चाललो गाईस हॉटेलला, चाललोय बड्डेला. आमचा बाबू पण आहे इथे आणि आमचा दत्ता काका आहे इथे. गाईस, मस्त पैकी चाललो आम्ही बड्डेला. हो, हाय कर, हाय हाय. आलोय मी आता सचिन काका इथे. आमचा प्रियांश भेटले इथे. फ्लॅश बंद नाही, थांब, इथं लाईट नाही. बर्थडे बॉय इकडे. इथं मस्त डेकोरेशन केले बड्डेचा. तिसरा बड्डे आहे आमच्या बाबूचा. हॅपी बर्थडे, thank you बोल तू. Happy birthday. तो आमचा कुत्रा सिनू. ऐ, कसं डेकोरेशन केले आहे इथं मस्तपैकी. आमच्या इथे जयेश काका पण आहे इथे आमचा. गाईस, हाय करा, हॅपी बर्थडे. आणि आमची आई पण आहे इथे. आई बरेच ना? हा, आहे ते आमची आंटी आहे इथे. हाय करा, हाय गाईस. आणि इथं आमची दुसरी पण आंटी आहे गाईस, हाय. सचिन काका आहे गाईस, हाय हाय गाईस. बर्थडे बॉयचा पप्पा.
पप्पा. बर्थडे बॉयचा पप्पा आहे मी.
हा.
ना आमचा गोंडू आहे.
यो गोंड्या.
ए गोंड्या, हाय कर.
ए गोंड्या. तो कुत्र्याकडे लक्ष आमच्या बाबूचा. ठीक आहे. आर्या बघा कशी, दाखव एकदा.
नाव सांग तुझं, तुझं नाव.
गाई, जो सिनू नुसता आल्यापासून आमच्यावरती भुकतो आणि आमचा बाबूला लय मजा येते गाईस. ऐ बर्थडे बॉय. डेकोरेशन लय भारी केले. तुम्ही सिनेमॅटिक बघा आता, सिनेमॅटिक काढतो आता इथे. हेच आम्ही आता थांबत नाही, आम्ही चाललो आता. बाबूला गिफ्ट दिले आम्ही. बाबू, गिफ्ट कसा आहे? भारी आहे ना? हा, बाय बाय. आम्ही चाललो का आता? हा, बाय बाय. बाय कर, बाय कर. गाडी आली आता आमची, चाललो आम्ही. चल लगे. गाईज, आम्ही आता चाललो हॉटेलला. आता बसलो आम्ही, गाडी सगळी आता इथे. बाबू, आंटी, आम्ही सगळी आता मम्मी बाबू बसले पुढे. आता आमच्या ब्लॉगमध्ये नक्की कंटिन्यू राहा. गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे शालू हॉटेलला मस्तपैकी. आता आम्ही चाललो, गाडी इथं पार्क करतो आम्ही आता. गाईज, आमचा चालले इथं फोटोशूट. दत्ता इथे फोटो काढतो आता. इथेच नेहमीच्या चेअरवरती आलोय आम्ही आता. इथं बघा कसं पाणी आहे. आम्ही बसलो इथे राऊंड टेबल मध्ये गाईस. आता इथं चालेल डिस्कशन मेन्यूचा, काय मागवायचे त्या.
तो बघा कसा भारी आहे झुमर इथे, शँडेलियर खूप भारी आहे गाईज इथे. आणि आमचा बाबू तिथं एकटाच मस्ती करतो. पडल बघ तो, पडल आंटी, पडल तो.
पकड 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 बाबा, हे बघ चाव, बघ, हे बघ चाव.
तो मासा आहे बघ, मासा, त्या मासा आहे बघ त्यांचा.
पकड पकड पकड.
पकड पकड.
पकड बाबा.
पकड.
आला.
चला चला घरी चला चला.
चल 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 चल.
चल चल चल. मागवले सूप. हे आमचा टाइमपास खायला. आमचा मसाला पापड, दोन सूप गाईज आणि तंदुरी.
लागला तर ते घे, त्यातली चम्मच दे तुला एक गाडी.
गाईज, मस्त आहे आमचा इथं. आता स्टार्टर मागवले आम्ही हो. आता अजून एक आले आमची चिकन क्रिस्पी.
हे आम्ही आले.
गाईज, माझा काम 25 झाले आता. अजून घेईन मी नंतर वापस. मस्त सूप, क्रिस्पी, तंदुरी, भाकर. काम 25 झाले गाईज, एकदम भारी.
हे त्याला सांग ना भाव. अरे कारटून त्याला भाव दे. बोलो का चार तिथे दे त्याला, अजून कारतो त्याला तिथे दे, तिथे चारेल.
आमचा बाबू ऐकतच नाही, त्याला फावरा बघायची.
फटकवी नका बाबू.
मी घेतले मस्तपैकी खायला. कसं आहे मम्मी जेवण? एकदम भारी आहे. आणि पप्पाने पण घेतले. पप्पा, कसं आहे? या बघा, दत्ताकाने मस्त काम 25 केले इथे. शर्ट बघा गाईस, एकदम भारी आहे. कसं आहे, कसं आहे सूप बीप सगळं भारी भारी आहे ना एकदम. आणि इथं बघा आंटी पण आहे आमची. आंटी, कसं आहे जेवाला? इथं स्टार्टर आहे, अजून नंतर अजून येईल. नाही, आता आमचा स्टार्टर खाऊन झाले. आता मागवले आम्ही मेन कोर्स चिकन हंडी. इथं सगळं आता सपाचट झाले एकदम कचकन. तुझा बाबू काय ऐकतच नाही काहीच, नुसता मस्ती होत. म्हणून आले इथं आणले फोटो काढायला जरा आता. आणि हेच आमचा मेन कोर्स आला आणि आम्ही कपोला पण बघा एवढा सगळे घेतलेला खायला. आम्ही आलो आता गार्डन मध्ये, आमच्या बाबूला झोका द्यायला. आता आम्ही निघलो इथून, चाललो आम्ही आता घरी. गाईज, आम्ही आलोय आता इथे, चाललो आम्ही आता बड्डेला वापस वरती. प्रियांशी, हा काय थांब, आलो थांब, वरती आलो थांब. आणि आमची मंडळी आलती इथे, आमचा पनू आणि आमची श्रेया आलती.
प्रियांश, हे काय आहे?
अरे, आईने दिला की.
हा? कुठल्या आई नाही का? गाईज बघा, लाबुबू डॉल आहे इथे प्रियांशी. कितीला घेतली?
मला नाही माहिती, आईने गिफ्ट दिली ती.
गिफ्ट दिली ती का? बघा गाईज, कसा फेस चेंज करते हो. तर दाबून ठेवायचा हा?
हे जर कोणी स्कूलला नाही तर.
हा, मग तुला ठेवणार नाही हो.
आऊची लावा आपण आऊच्या.
हे बघा, आई आला आमचा केक आता इथे. आमच्या बाबूला लय केक आवडतो, चाटून पुसून घालतो, असा केक खातो तो लय भारी. ऐ, ए मेंटल, इथं बघ.
पद्धत आपली खायची.
गाईज, मी चालू आता फटाके वाजवायला. आम्ही आलो इथे खाली. त्याला नका घाबरू. आलो वरती घे. आशा. काय हे काय होता?
काय?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
गाईज, आलोय आम्ही आता घरी. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.